तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. जगन्नाथ मंदिराच्या तळघरात गुप्त खजिन्याचा घेणार शोध, पुरातत्व विभागाचे दुसऱ्या टप्प्यातील सर्वेक्षण सुरू, लेझर स्कॅनिंगचा वापर. मराठा ओबीसी आंदोलक आमने सामने आल्याने तणाव, जरांगे यांना पाठिंबा देण्यासाठी बीडमध्ये कडकडीत बंद. आतिशींना शपथ, दिल्लीच्या तिसऱ्या महिला मुख्यमंत्री, आणखी 5 मंत्र्यांचाही झाला शपथविधी. याही वेळी मुंबईत अपक्षांची संख्या लक्षणीय असणार, इच्छुकांमध्ये तिकिटासाठी रस्सीखेच, इनकमिंग आउटगोईंगही जोरात. परतीचा पाऊस देणार महामुंबईला तडाखा, 26 ते 29 सप्टेंबर मुसळधारेचा अंदाज. यंदा नवरात्र 9 नव्हे तर 10 दिवसांची असणार. वंचितने जाहीर केली 11 उमेदवारांची नावे, यावेळी कोणालाही पाठिंबा नाही, ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांचे स्पष्टीकरण. पाकिस्तान मोदींना घाबरतो, अमित शहा यांचा दावा, आज पाकिस्तान गोळीबाराची हिंमतही करणार नाही. राष्ट्रवादीचे कार्यालय शरद पवार गटाचेच, लोकसभा सचिवालयाने दिले स्पष्टीकरण. तिरुपती लाडूबाबत अफवा पसरवणाऱ्यांवर गुन्हा, भेसळयुक्त तूप अमूलचे असल्याच्या पोस्ट, कंपनीची सायबर पोलिसांकडे तक्रार. नद्यांचे दरडोई पाणी कमी होते, 2040 पर्यंत महाराष्ट्रावर पाणीबाणीचे संकट. घड्याळ चिन्ह गोठवा, शरद पवार गटाचा सर्वोच्च न्यायालयात अर्ज, आमदार अपात्रता सुनावणी 24 सप्टेंबरला होणार. बाहेरच्या राज्यातून येणाऱ्यांना मुंबईत फुकटात घरे मिळतात, वरळीतील विजनमध्ये राज ठाकरे यांचा हल्लाबोल. लालबागच्या राजाच्या चरणी अर्पण वस्तूंच्या लिलावातून 70 लाखांचे उत्पन्न. आयकराच्या नव्या प्रणालीवर जोरदार हालचाली, जुन्या कायद्यातील 125 कलमे व उपकलमे वगळणार, आगामी अर्थसंकल्पीय अधिवेशनात घोषणा. महाविकास आघाडीत 78 जागांवर वाद, संयुक्त सर्वे करून वादाच्या जागांवर वरिष्ठ नेते निर्णय घेणार. पुणे विमानतळाला संत तुकारामांचे नाव, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा, येत्या मंत्रिमंडळ बैठकीत ठराव. राज्याचा NCERT pattern मराठीच्या मुळावर, शालेय शिक्षण विभागाच्या नव्या पॅटर्नबाबत तज्ज्ञांकडून चिंतेचा सूर, प्रादेशिक भाषा नष्ट होण्याची व्यक्त केली भीती. कोरोनानंतर महाराष्ट्रात घटले 7 रोगाचे रुग्ण, आरोग्य विभागाचा दावा, डेंग्यू रुग्णसंख्येत 98% घट. खड्डे न बुजवल्यास पुणे मुंबई आणि पुणे नगर रस्ते केंद्राच्या ताब्यात, गडकरी यांचा राज्य सरकारला इशारा.
अमेरिकेत शिखांविषयी केलेल्या माझ्या वक्तव्याचा भाजपकडून विपर्यास, राहुल गांधी यांचे स्पष्टीकरण. वादग्रस्त उद्गार मागे घेण्याची भाजपची मागणी. पंतप्रधान मोदी अमेरिकेत दाखल, 3 दिवसांच्या दौऱ्यात क्वाड शिखर परिषदेत घेणार सहभाग. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.